अहिल्यानगरचे काँग्रेसचे जिल्हाप्रमुख किरण काळेंचा शिवसेना ठाकरे गटात प्रवेश झालाय.
अहिल्यानगरचे काँग्रेसचे जिल्हाप्रमुख किरण काळे हे शिवबंधन बांधतायत आणि त्यांचा हा शिवबंधन सोहळा जो आहे अर्थात शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या हस्ते होईल आणि आमचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी जिल्ह्यातले इथे उपस्थित आहेत. जिल्हा प्रमुख गाडेसर आहेत, रावसाहेब खेवरे आहेत, विक्रम राठोड आहेत, साजन पाचपुते आहेत, दळवी आहेत, संपर्क प्रमुख आहेत सुनील शिंदेजी, सगळे जुने नवे शिवसैनिक, असं एक वेगळा प्रवाह त्या जिल्ह्यामध्ये आता सुरू होतोय.
राजेंद्र.
निवडणुका आता कोणत्याही नाही आहेत आणि शिवसेना ही विरोधी पक्षात असताना सुद्धा एक महत्त्वाचा राजकीय आणि सामाजिक कार्यकर्ता त्या भागातला आपल्याकडे येतो आहे, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या काळामध्ये उद्धव साहेब लोकसभेच्या काळामध्ये एक निर्भय बनवचा उत्तम कार्यक्रम आपण केला होता. सगळ्यात मोठी सभा त्या निर्भय बनव सोहळ्या कार्यक्रमाची नगरला किरण काळेने केली, तेव्हा माझ्या त्यांच्याकडे लक्ष गेलं होतं की इतकी मोठी. आणि त्यानंतर मला वागळ्यांचा फोन आला होता की अप्रतिम सभा या लोकांनी केली, मोठी, सगळे त्यात एकत्र होते. आज त्यांचा आपल्याकडे आपल्या कुटुंबात शिवसेनेचा स्वागत होत आहे. मी उद्धवजींना विनंती करतो की त्यांनी शिवबंधन त्यांना बांधून आपल्याकडे प्रवेश द्यावा. या
या.
हा
संजयजी, माती पक्क्या करा.
माझ्याकडे ती जबाबदार आहेत पहिल्यापासून.
चला, स्वागत आहे आपलं.
स्वागत आहे, बसा.
नाही नाही, वाकू नका, वाकू नका. बाकीच्या ना आता तुम्ही सगळ्यांना ठीक आहे, झालं ना आता.
हा
जे प्रेस
हा.
तुमच्या मनात काय प्रश्न नाही आहेत ना?
दिवसांपूर्वी नगर शहरामधले आपल्या पक्षातले बरेच नगरसेवक गेले, त्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत गेले. अशा वेळी
ती शिवसेना नाही आहे, ती त्यांची गद्दार सेना आहे. त्याच्यामुळे गद्दार सेनेत गेलेल्यांबद्दल मी काय बोलत नाही.
आगामी काळात मोठी जबाबदारी देण्यात येईल का किरण काळे?
येईल ना. बघा, मोठी जबाबदारी म्हणजे असं आहे की एक विशेष तुम्हाला मानावंच लागेल की तसं पाहिलं तर त्यांच्या लेखी शिवसेनेला त्यांनी संपवले असं त्यांना वाटतं, तरी सुद्धा आज माझ्यासोबत माझी जुनी माणसं ज्यांना कदाचित मी काही देऊ शकलेलो नाही, आणि हे संपूर्ण राज्यभर आहे. काल परवाकडे तर मला उत्तर प्रदेशमधनं तिथल्या शिवसैनिकांचे पण फोटो आले, तेही तिकडे बैठका घेतात आता मशाल घेऊन. तर ही सर्व मंडळी माझ्यासोबत आहेत. त्याच त्यांचं म्हणजे त्यांची निष्ठा तर आहेच, आणि आज किरणजींसारखे एक चांगले लढवय्ये कार्यकर्ते हे शिवसेनेत येत आहेत. जबाबदारी आता हीच आहे की एकूण हा जो काही एक अंधाधुंद कारभार राज्यातच नव्हे देशामध्ये माजलेला आहे त्यांना दूर करून पुन्हा एकदा आपलं खरं हिंदुत्व म्हणा, आपलं राष्ट्रीयत्व म्हणा, यांचं रक्षण करणं आणि आज जनतेची जी काही गाराणी आहेत, व्यथा आहे, त्यांना फसवलं गेले. निवडणूक काळामध्ये अनेक रेवड्या उडवून त्यांना फसवलं गेलं. आता त्या रेवड्या एक एक आता उघड्या पडायला लागल्या. तर त्यांना त्यांच्या आयुष्यात सुखाचे समाधानाचे क्षण आणून देणं ही मोठी जबाबदारी सगळ्यांची आहे.
हिंदुत्वाच्या नावाखाली आपण हिंदुत्वाचा उल्लेख केला, नगर शहरामध्ये हल्ली हिंदुत्वाच्या नावाखाली विशेष धर्माला धर्माच्या लोकांना टार्गेट केलं जात आहे किंवा विरोधकांचे अतिक्रमणाच्या नावाखाली त्यांची दुकानं तोडली जात आहेत. अशा वेळी काय सांगाल तुम्ही या परिस्थितीबद्दल? एकेकाळी नगरमध्ये शिवसेनेचा बालक बालेकिल्ला म्हणून नगरला ओळखलं जातं.
आजही आहे.
आज गाडगे बाबा त्यांचं त्यांचं पण
हो.
स्मरण करायला पाहिजे, कारण आता त्याच्यावरनं परत परवाच झालेलं आहे. आपण अभिवादन कधी करायचं, श्रद्धांजली कधी व्हायची, तर गाडगे बाबांनी जे सांगितलं ना की धर्म हा जगायचा असतो, सांगायचा नसतो. आणि खरा धर्म हा मी मुख्यमंत्री असताना गाडगे बाबांनी जो ज्या दशसूत्री सांगितलेला आहे तो खरा धर्म. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा दुसऱ्या धर्माचा द्वेष करा असं शिकवलेलं नाहीये. जे या देशाला आपला मानतात ते आपले. आणि तसं बघायला गेलं तर आता मी तुमच्यासमोर मोठं भाषण देऊ शकेल की ज्यांनी हा धर्माचा सगळा खेळखंडोबा केलेला आहे त्यांचं राजकारणापुरतं अगदी बोलायचं झालं तर मुस्लिम प्रेम कसं आहे ह्याचे सुद्धा दाखले मी फोटोनिशी तुम्हाला देऊ शकतो. अगदी काल पर परवापर्यंत मोदीजींचे थोरले बंधू का धाकटे बंधू, ते कोण बंधू आहेत ते त्यांनी दाखवलेलं आहे. त्यांच्याबद्दल मोदीजींनी फार आपुलकीने आणि प्रेमाने ट्विट केलेलं आहे. तर अशी ही सगळी निवडणुकीसाठी जी काही धर्मांधता माजवत आहेत, हा काय आपला धर्म देशाला चांगल्या दिशेने नेईल असं मला नाही वाटत.
सर, मनीषा कोकाटे असतील किंवा मग धनंजय मुंडे असतील यांच्यावरती
दुसरीकडे तुम्ही असं म्हटलात की ज्या पद्धतीनं
त्यांचं रक्षण करणे हे यांचं हिंदुत्व आहे का? माणिकराव कोकाटेंचं रक्षण करणं, धनंजय मुंडेंचं रक्षण करणं, आता सुद्धा तुम्ही बघितलंय ते न्यू इंडिया बँक ती बुडालेली आहे, ती कोणाच्यामुळे बुडालेली आहे, ह्यांचं रक्षण करणं हे हे भाजपचं हिंदुत्व आहे का? म्हणजे नेमकं जसं मी म्हटलं ना की माझ्या हिंदुत्वाची काहीतरी व्याख्या व्यवस्थित आहे, भाजपच्या हिंदुत्वाची व्याख्या काय, आणि मग तुम्ही करा ना काय करायचं.
यामध्ये एक ॲडिशनल प्रश्न, कोकाटेंना दुसरा नाही असा बघायला मिळतोय.
माणिकराव माणिकराव कोकाटेंच्या बाबतीत
माणिकराव कोकाटेंना एक न्याय.
अरे थांबा ना, एक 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 एक
न्यायालयाची ऑर्डर आली. माणिकराव कोकाटेंच्या बाबतीत न्यायालयाचा आदेश आल्यानंतर सुद्धा त्यांचा राजीनामा घेतला नाही जात नाही.
बघा,
आणि नार्वेकर असं म्हणतायत, विधानसभेचे अध्यक्ष, की माझ्या हातात अजून प्रत आलेली नाहीये.
बरोबर आहे. आता न्यायालयाने सुद्धा तत्परता दाखवण्याची गरज आहे. आमच्या बाबतीमध्ये न्यायालयाचा निकाल तीन वर्ष होऊन गेली तरी सुद्धा तो लागतोय. दोन दोन तीन तीन चार चार न्यायाधीशांची कारकीर्द त्याच्यात पूर्ण झाली तरी सुद्धा तो निकाल लागलेला नाहीये. या बाबतीत निकाल लागलाय तर किमान ती प्रत तरी सन्माननीय नार्वेकरांच्या हाती द्यावी अशी जर का कोणी मागणी केली तर त्याच्यात गैर काय? आणि एवढे जर का हे न्यायालयाच्या निकालाच्या प्रतीचा जर का मान आदर सन्मान राखणार असतील तर त्यांनी आमच्या बाबतीत जो काही न्याय राखला किंवा न्याय दिला त्याला न्याय ते मानत असतील तर आत्ताचं हे म्हणजे सगळं विचित्रच चाललेलं आहे.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब, सर सरळ बघू.
थांबा, हे यांचं लावू दे.
आम्ही अहिल्यानगरवरून आलेले आज सगळे माझे सहकारी कार्यकर्ते जे आहेत, आम्ही सगळे अत्यंत खुश आणि आनंदी आहोत की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे ज्या मातोश्रीवरतून या संबंध महाराष्ट्रामध्ये त्यांचा आवाज त्या ठिकाणी गर्जना करायचा, आज त्याच मातोश्रीवरती आदरणीय उद्धवसाहेब ठाकरेंच्या हातून या ठिकाणी शिवबंधन आम्ही सगळ्यांनी बांधलंय. महाराष्ट्रामध्ये आमचं असं ठाम मत आहे की या राज्याला जर दिशा देण्याचं काम जर कुणी समर्थपणे करू शकत असेल तर ते सन्माननीय उद्धव साहेबांचं नेतृत्व आहे. आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की अनेक लोक ही त्या ठिकाणी सत्तेच्या दबावाला बळी पडून किंवा स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी त्या ठिकाणी उड्या मारतायत, बाहेर पडतायत आणि सत्ताधाऱ्यांमध्ये जाऊन सामील होत आहेत. परंतु त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून कोणत्याही निवडणुका नसताना देखील त्या ठिकाणी संघर्ष निवडण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं त्यासाठी अभिनंदन करतो की अत्यंत अडचणीच्या काळामध्ये, पडत्या काळामध्ये त्या ठिकाणी उद्धव साहेबांच्या बरोबर त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना त्या ठिकाणी बळकट करण्यासाठी काम करणार आहोत.
काँग्रेस का सोडावी लागली?
अहिल्यानगरमधील बहुतांशी आमचे जे सगळे सहकारी आहेत ते आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहेत. हा प्रवेश करण्यामागे काही कारणं निश्चितपणाने आहेत. स्थानिक पातळीवरचं जे काही आमच्या इथली परिस्थिती राजकीय आहे ही त्यासाठी महत्त्वाची आहे आणि हिंदुत्व हिंदुत्वाचा जो विषय आहे तो विषय आम्हाला पुढे घेऊन जायचा आहे. काही लोक महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाला त्या ठिकाणी चुकीच्या दिशेने घेऊन जाण्याचं काम करतायत. आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की आता जी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी झाली त्यावेळेला अहिल्यानगर शहरामध्ये एक अत्यंत किळसवाना प्रकार घडला.
कुविख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई याच्या प्रतिमा त्या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीमध्ये झळकवल्या काही प्रवृत्तींनी. अरे हे म्हणजे काही हिंदुत्व होऊ शकत नाही, हा विचार होऊ शकत नाही. शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार असणारा महाराष्ट्र अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीमध्ये घडणाऱ्या गोष्टीला कदापिही सहन करू शकत नाही. त्यामुळे आम्ही अहिल्यानगरसह महाराष्ट्रामध्ये एक हिंदुत्वाची जी ज्योत आहे, मशाल आहे, ती मोठ्या प्रमाणात पेटवण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहोत. आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे आमच्या अहिल्यानगर शहराचं जे दैवत आहे, जे पंचवीस वर्ष त्या ठिकाणी या मातोश्रीच्याच आशीर्वादानं आणि लोकांच्या आशीर्वादानं आमदार राहिलं, ते स्वर्गीय अनिल भैया राठोड यांचा जो विचार आहे तोही विचार आम्हाला पुढे घेऊन जायचा आहे.
तुम्ही कोणावर नाराज आहात किंवा काय असं काही?
नाराज कुणावरतीही नाही, नाराजीतून हा प्रवेश निश्चितपणानं केलेला नाही, तर एक आव्हान स्वीकारण्याची आमची जी काही भूमिका आहे त्या भूमिकेतनं आम्ही शिवसेना बळकट करण्याचा विडा जो आहे तो पडत्या काळामध्ये उचललेला आहे. अजिबात तसली कुठलीही परिस्थिती नाही. आम्हाला हिंदुत्व आणि शिवसेना जी आहे ती अहिल्यानगर शहरासह महाराष्ट्रामध्ये मजबूत करण्याचं काम करायचंय, त्यासाठी आम्ही हा संघर्षाचा मार्ग त्या ठिकाणी निवडलेला आहे.
जी सध्याची परिस्थिती शहरामध्ये आहे तुमच्या नगरमध्ये, एकंदरीत हिंदुत्व, तुम्ही आता हिंदुत्वाच्या वाटचालीकडे निघाला काँग्रेस सोडून, खरा हिंदुत्व कोणाचा हा एक प्रश्न आहे. ज्या पद्धतीने सगळं चाललंय नगरमध्ये,
सबंध महाराष्ट्राला आणि उभ्या देशाला माहिती आहे की खरं हिंदुत्व जे आहे ते मातोश्रीकडे आहे. त्यामुळे काही लोक आता केवळ मतांच्या राजकारणासाठी त्या ठिकाणी बेगडी हिंदुत्वाची झूल पांघरून त्या ठिकाणी वावरतायत, पण त्या ठिकाणी त्यांचा बुरखा फाडण्याचं काम आमचे शिवसैनिक जे आहेत ते त्या ठिकाणी करतील आणि लोकांना सगळ्यांना सामावून घेणारं, विकासाच्या मुद्द्यावरती पुढे घेऊन जाणारं हिंदुत्व जे ते आम्ही त्यांना दाखवून देऊ.
उद्धव साहेबांसोबत चर्चा झाली, काही मोठा शब्द मिळालाय का?
सामाजिक सलोखा जो आहे तो टिकलाच पाहिजे. भारतीय घटना जी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली, त्याचं पालन हे झालंच पाहिजे. त्यामुळे संविधानाचं रक्षण करणं जे आहे ती भूमिका आम्ही घेतोय आणि हा प्रवेश करत असताना त्या ठिकाणी आदरणीय उद्धव साहेब जी काही जबाबदारी आम्हाला देतील ती जबाबदारी आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणानं चांगल्या पद्धतीने पार पाडण्याचं काम आम्ही करू.
झालं.